Happy birthday to you. Happy birthday dear Ruhi. हे रुहीला. नमस्कार मंडळी, मी हितेन ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube channel वरती. तर मंडळी, आज आपण चाललोय माझे छोटे बहिणी रुहीचा, म्हणजेच आपले रोहित काकाच्या पोरीचा पहिला बर्थडे आहे. तर आज आपण तिथंच चाललोय आणि तोच आपल्याला फॅमिली ब्लॉग पूर्ण बघायला भेटणार आहे. तर चला, आणि आपला बर्थडे आहे तो काकाच्याच घरी आहे, म्हणजे तेलीपाड्यामध्ये त्यांचं घर आहे, तिथंच बर्थडे होणार आहे. आणि पहिला बर्थडे आहे बोलल्यावर टाटामाटात नक्की होईल. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. नक्की बघा, लास्टपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या साईडला आपण बघितलं ना, अजून डेकोरेशनचाच हे चालू आहे. आणि हे बघा, मस्त डेकोरेशन वाटते. सगळी अजून डेकोरेशनच करतात. 7 वाजायला आलं. मगाशी आपण बघितला तेव्हा काय डेकोरेशन वगैरे झालं नव्हतं, चालू होतं काम. आणि या साईडला बघा, आता बघू शकता पूर्ण डेकोरेशन आहे तो झालेला आहे, तरी थोडासा काम बाकी आहे. मस्त सगळे आलेत आपले रुहीचे पप्पा, मामा. खूप छान आहे डेकोरेशन, मस्त वाटते. तयार होते बघा ही अजून. ए इथं बघ, तुला एवढी टॉर्च मारले.
इकडे माहिती आहे.
आई. हे बघा, तुम्ही मस्त तयार झाले आता. काय पाहिजे तुला? घड्याळ पाहिजे? ए, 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 ए.
दादा टाटा कर, टाटा कर दादाला.
टाटा करतस?
टाटा कर.
अरे अजून बर्थडे चालू नाही झाला, गेलो तर कसा व्हायचा?
ए
आई, अरे याची जास्त नखरे आण. याची जास्त नखरे आण. हे बघा, लिप बाम लावतोय तो. ओय.
काय काय?
ए झाली तयारी तुझी?
झाली.
कट करू म्हणा ब्लॉक मध्ये सांगतोय.
मग हिला का नाही घेई?
हिलाच घेतय कधींशी.
या तुरीला बरं नाही घेतला.
सकाळपासून मला फोन करते की आलास का नाही, आलास का नाही, आणि स्वतः लेट आलाय.
कामावरची माणसं बाबा.
मग आम्ही बिनकामाची.
कामाला जायला लागते.
चालेल. इवा.
हे मॅचिंग मॅचिंग झाला, ब्ल्यू ब्ल्यू. सगळे आले तयारी करून. काय खोट्या बुरशी आहे बोलते. ये साईडला आपली सगळी पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि रुहीचे पप्पा आपले रोहित काका. हे बघा, झाली तयारी सगळी?
हो, झाली, सगळी तयार झाली.
आता केक वेक येईल ना आता.
केक येईल आता थोड्या वेळातच.
डेकोरेशन वगैरे मस्त आहे बघा, हे साईडला बघू शकता.
इथे बघा फक्त झाल्यावरती.
लगेच आता केक आणायला गेलतो आपण. केक बघा असला भारी वाटतंय. सगळी पाहुणी मंडळी आलेली आहेत. यो बघा बारक्या पोरांच्या बसलाय. ए निधू, निधू, आरती वगैरे करतात आहेत.
तू खाली उतर रे.
आरती बिरती
मम्मी तुला किती हाका मारले.
आरती केलीस तू?
मग दोघी पण केले आम्ही.
अरे
असं नंतर घे मग परत. आता काढ, आता काढ, इथं काढ, मग इथं काढ.
आता कुठं नाही आरती ठेव.
आता काय, मी तिकडे गेलतो आईकडे.
आरती केली मी. मी किती शोधत होते तुला.
पेनची माणसं. आम्ही पण आलो जवळच्या जवळ.
काय कोणाचा बर्थडे?
ठीक आहे, चल कापा, त्याला कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ruhi, happy birthday to you. Gift pack करून आणलंय बाबा.
हा, हे दादा तुझा आहे.
यो डबा कोणी दिला ते तुला? यो बघितल्यासारखा वाटते. हा, त्याच्यातच दे तिकडे.
लागली यांनी.
का रे तिला मारतस? आणि तू उज्जैन वरून का आणलास आम्हाला?
उज्जैन प्रसाद.
एवढा आणीन बोलते, खपणार नाही बोलते. हा
प्रसाद घरीच आहेच का?
काय प्रसाद काय
महाकालचा प्रसाद.
तुझ्या गोव्याचे काजू ना आले अजून?
काय घरी आहेत काजू? आता परत चाललो गोव्याला.
कधी?
चाललोय, सांगायचं असं सरप्राईज.
हो.
सरप्राईज बिप्राईज काय नाही त्याचा, गपचूप जाते तो.
गपचूपच जायचं, सांगायचं नाही.
हाय.
हाय ग.
ए अक्षू आणि आत्या आहे. कधी आलीस तू? बाबा, बाबा पण आला. दादा ना आला रात्री. काय बोलता? आताच आलात? हाय, नमस्कार. तुम्हाला बघितल्यासारखं वाटते कुठेतरी. हिला हिला लागते मी. आत्या काय बोलताय? काढते ना तुमचा नाही मग कोणचा काढीन? हा जेवून जा, आज वार चांगला आहे भाजीचा. <laughs> हे काय? हे रुईला, रुईला. हाय, तुम्हाला पण बघितल्यासारखं वाटतं. अक्षू लय दिवसांनी दिस, अक्षू लय दिवसांनी दिस. तू इथं बसलीस, मी तुला बाहेर कधीपासून शोधतोय. मी शोधतोय तुला. पूर्वी मी शोधला नाही हिला. आता खरंच मस्त. हा, welcome, thank you, welcome.
अरे अण्णा पाच देतो.
ए 26 प्लेट आहे काय पण.
चोर आहे चोर.
अरे
हो दहावी नापास बाबा.
प्रेमळ आहेत. छोट्या बहिणीचे मिस्टर खूप प्रेमळ आहेत.
मग दुसऱ्या कसं काय पास झाला?
पेनचे आहेत.
4-5 अजून केक कापायच्या होत्या.
बघा कसे केक भरवतात.
कोणी टाकला गिफ्ट?
ए प्राची,
मेवणीतला केक भरवतात.
ही माझी मेवणी आहे. हो ताई, घे तू.
प्लेट घे.
अरे नववी वेळ खातो.
ही माझी बहीण आहे, लाडकी बहीण.
मर्डर करतील आता, मर्डर झुके का नाही गे?
थांब रे बाबा.
अरे मुलाखत चालू आहे.
हे त्यांची साडू, हे माझी मुलगी, ही आमची लाडकी बहीण आणि ते बर्थडेला आलाय रुईच्या.
आम्ही बर्थडेला आलोय.
आणि त्यांना केक आता हे भरवतो उसा.
लाईक शेअर बोला.
लाईक करा, शेअर करा सगळ्यांना.
कमेंट सबस्क्राईब करा.
Happy birthday.
मला घे. यो आमचा हर्षल दादा लाजतय हो, नुसतं लाजतय.
आणि बघा, यो बघा, बारके पोरांच्यात खेळते, बारकी पोरांच्यात बसते.
लाजतय.
हा रे वा.
डॉल घे, डॉल घे, डॉल घे, डॉल घे. लाजतय हो, डॉल बिल सोबत खेळायला आलाय.
चल अरे बर्थडे सुरू झालाय तिथं.
अरे तुला कोण नाही बघी, तेच काला हो नुसती शहाणपणा.
नको बघू दे.
हा मग आता कशी बोलली दीदी?
शी, माझी इज्जत चालली, मी चालू.
गरज नाहीये.
थांब, माझी बॅग कुठं आहे?
काय आहे यो बारकी पोरांच्यात खेळते दादा.
माझी बॅग कुठं आहे? मी चाललो.
हा.
अरे दादा तर आता लग्न झालं ते पोरे करीन. दादा
दादा गेला नाहीये.
दादा कसा खेळायला येईल दादा?
उठलो ना दोघा पण मारी गो.
एक चांगलं वाटतं तुला वाईट. यो एक चांगलं करा आता बघ वाटतं.
ए, इथं इथं.
वाटते बघ.
ए, असं का रे काढलं चांगलं?
मग त्यांनी
हा, मलाच मार.
फोटो एक पण नाही चांगला काढला तो.
नाही, चांगला नाही येत.
I am his mom.
हा, काय काय?
Mom, mom.
I miss mom. अरे काय इंग्लिश कुठल्या शाळेत आहे ह्यो?
अरे भाई, न्यू इंग्लिश स्कूल धुळे.
क्या तू गुंडा बनेगा? पूर्वी बस.
गुंडा नहीं, मैं डॉन बनूंगा, डॉन.
क्या?
Don, don, don.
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 John बनेगा डॉन.
जॉन बनेगा डॉन. ए.
अरे हितेला बोलवलं मी, चल लवकर ये.
काय झाला काय पण एवढी सगळी धावत आली? काय नाही.
विनंती मामीची आहे.
जाय.
पोऱ्या बस चल लवकर.
कुठे जायचं? तर मंडळी, हीच होती आपली आजची व्हिडिओ. आपला बड्डेचा ब्लॉग बघितला, सगळा फॅमिली ब्लॉग होता आपला यो. आणि दरवेळीप्रमाणे आपण यावेळी पण लेट गेलो बड्डेला. बड्डे म्हणजे आपण पहिले गेलेलो, त्याच्यानंतर बड्डे चालू झाला तेव्हाच डायरेक्ट गेलो. व्हिडिओ आवडली नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. आता पोहोचलोय घरी, ब्लॉग इथंच एंड. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगला. Take care, bye bye, see you.